सौरभ नाईक. आपण पाहता NDTV Marathi बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील उद्या अंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि राज्यातील लाखो आंदोलक या आंदोलनात सहभागी होणार आहे. दरम्यान या आंदोलनाआधी पूर्वतयारी करताना आंदोलनाविषयीच्या सगळ्या अपडेट्स घेण्यासाठी लोक NDTV मराठीवर हजेरी लावतायत. लक्ष्मण हाकेंना आज पोलिसांनी ताब्यात घेतलेलं वृत्त असेल, त्यानंतर झालेली लक्ष्मण हाकेंची पत्रकार परिषद असेल किंवा मग जरांगेंची सविस्तर मुलाखत. आज ज्या साष्ट पिंपळगाव येथे जरांगे पाटलांनी पहिलं आंदोलन केलं त्याच गावातले लोक NDTV मराठीच्या माध्यमातून सगळे अपडेट्स घेताना दिसले आहेत. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
सगळ्यात मोठी बातमी, लक्ष्मण हाके यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. बीडच्या गेवराईमध्ये काल मोठा राडा झालेला होता आणि त्या संदर्भात पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. समजतं इतर 13 जणांवर
बोल. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी आणि मी नेहमी म्हणतो की जिथे जिथे NDTV आहे तिथे तिथे तुम्हाला हे दृश्य दिसेल. का बंद केलं आमचं चॅनल? कमाल झाली तुमची गावकऱ्यांनो. हा, मी आता ह्या गावामध्ये आलो आणि हे गृहस्थ NDTV channel बघतायत.
नाही नाही, आम्ही तुमच्या ऐकायचं.
दाखवा आमच्या प्रेक्षकांना जरा.
लक्ष्मण हाके यांचे दोघांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. लक्ष्मण हाके यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
काय कळलं याच्यातनं? कळलं काय याच्यातनं?
गेवराईला झालं.
गेवराईचं झालेलं बघितलं, आमचं चॅनल बघताय तुम्ही.
असं आहे का?
हा, कोण माणूस आहे? हो, माणूस कोण आहे?
हा, बरोबर बरोबर.
कोण?
कोणते हा हा
हा परिणाम असतोय का उत्तम कव्हरेजचा? तुम्हाला हे दिसेल की कोणतं गाव महाराज? जे पहिलं गाव की ज्या गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं होतं, तुम्ही गावकऱ्यांनी मदत केली होती त्यांना आंदोलन. तर हे गावकरी NDTV बघतायत, मला आनंद आहे. पण यात काय कळलं? हाके साहेब जे बोलले त्याबद्दल तुम्हाला गावकऱ्याचं काय मत आहे?
हा.
थोडं लाईट शक्य असेल तर पटकन घ्या जरा.
नाही, तसं करायला नव्हतं पाहिजे, तिने बोलायला नाही पाहिजे तसं.
अहो, ती त्यांच्या समाजाची बाजू मांडणारच की.
मग आपल्या समाजाच्या
हो, हा काय करायला तिकडं?
हा.
तो नाट्य करू राहिला, त्याला वाटतंय आता आरक्षण नेणार नाहीत आम्ही.
कोण?
तो हाके.
म्हणजे
एवढा मोठा माणूस आहे असं कसं बोलणार?
पायाचा मोठा माणूस हो तो.
हाके अभ्यासू माणूस आहे.
हाके काहीच नाही आमच्या पुढं. असून द्या ना, किती अभ्यास असून द्या ना, कोणतं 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 क्षेत्र वापरलं त्यांनी? धर्म नाही नाही, धर्मक्षेत्र कोणतं वापरलं त्यांनी?
मागा साहेब हा,
कोणतं वापरलं शस्त्र? त्याला आता याची गरज होती का? गेवराईतून गेवरला बायपास नाही का?
त्यांच्या समाजाची. होय मामा, तुम्ही कोणतं चॅनल बघितलं आता?
गेवरला बायपास नाही का?
का सगळेच बघतो गोळा करून?
सगळेच पाहतो खाली काय काय चाललंय, काय काय नाही.
काय काय चाललंय या पुढे. असो, माझं मत एवढंच आहे की ह्या सगळ्या आमच्या वार्तांकनामध्ये जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीचं आकलन आम्ही तुम्हाला करून दाखवतो. मोहसिन, लक्ष्मण इकडे या. हे गाव कोणतं? या गावाचा इतिहास सांगा जरा.
हे साष्ट पिंपळगाव आहे की ज्या ठिकाणून पहिल्यांदाच जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा आंदोलनाची सुरुवात या गावातून केली होती आणि पहिल्यांदा जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची मागणी इथून केली होती.
मोठ्या आवाजात बोला. साष्ट पिंपळ. हे ते गाव आहे. ठीक आहे. माझे सहकारी लक्ष्मण साळुंके आणि मोहसिन शेख सह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Sakshi Pimpalgaon, Sashti Pimpalgaon, तालुका जिल्हा जालना.